नमस्कार, Kharmale Vaishu's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठा नारळ मी मिक्सरला बारीक करून घेतलाय. गॅसवर कढई ठेवली. बारीक करून घेतलेला नारळ एक वाटी घेतला. त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली. एक वाटी दूध घेतलं. आता मिक्स करून घेऊ. अधूनमधून सारखं हलवत राहायचं. आता थोडं मिश्रण घट्ट होत आले. वेलची पूड टाकू आणि गॅस बारीक करून घेऊ. आता सतत हलवत राहायचे बारीक गॅसवर. आता घट्ट गोळा झालाय, गॅस बंद करूया. आता एका ताटाला तूप लावून घेतलं. आता लाटण्यालाही तूप लावून घेऊ. मिश्रण ताटावर काढून घेऊ. पसरवून घेतलं. हलक्या हाताने लाटून घ्यायचे. सुरीने सुरीने कडा एकसारख्या करून घेतल्या. आता वड्या कट करून घेऊया. गरम असतानाच कट करून घ्यायच्या.
चौकोनी आकारात कट करून घेतलेल्या आहेत वड्या. आता दोन तासासाठी थंड होऊ द्यायचे. दोन तास झालेले आहेत. कडा सोडवून घेऊ. सेट झाल्यात आपल्या वड्या आता चांगल्या. तयार झाल्यात आपल्या नारळाच्या वड्या.